निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताच एक्सप्रेस केंद्र सरकारचा जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय हा राहुल गांधींचा विजय विशिष्ट समाजाची होत असणारी उपेक्षा दूर करण्याच्या अनुषंगानं आणि प्रत्येक समूहाला जातीला त्यांचा सा सामाजिक न्याय मिळाला पाहिजे या अनुषंगानं जातीनिहाय जनगणना म्हणजे हा एक्स रे आहे ही भूमिका राहुल गांधींची होती आणि त्या अनुषंगानं आज हा निर्णय झाला उलटपक्षी भाजप जातीनिहाय जनगणनेच्या विरोधात होती मात्र उशिरा आहे ना मात्र हा निर्णय त्यांनी घेतला आम्ही त्याचं स्वागत करतो मात्र यासोबतच तक पन्नास टक्के कमाल आरक्षणाची मर्यादा ही वाढवावी ही देखील आमची मागणी आहे ते त्याची अर्थसंकल्पीय तरतूद त्यांनी केलेली नाही ती तरतूद लवकरात लवकर त्यांनी करून घ्यावी आणि इतर आपल्या घोषणांचे जे जुमले झालेत तसे याबाबतीत होणार नाही अशी अपेक्षा बाळगतो कारण दरवर्षी दोन कोटी बेरोजगारांना नोकऱ्या दिल्या जातील आपण सांगितलं होतं त्याचं वाटोळं झालेलं आहे शेतकऱ्यांना दीडपड भाव देऊ असं आपण सांगितलं होतं मात्र त्याची अंमलबजावणी झाली नाही काळंधर वापस येईल ते आलेलं नाही प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख रुपये टाकू ते टाकल्या गेलेलं नाही पेट्रोल चाळीस रुपये आणि डिझेल पस्तीस रुपये मिळेल असंही सांगितलं गेलं तेही झालं नाही त्यामुळे त्यांनी एकंदरीत केलेल्या ज्या घोषणा होत्या याची अंमलबजावणी आतापर्यंत झाली नाही याबाबतीत मात्र तसे होऊ नये ही आम्ही आशा ओळखतो आणि यासोबतच आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ स्वतःचे चालक हे ओबीसी आदिवासी आणि दलित कधी करतात याकडे आमचं लक्ष लागलेलं आहे